हॅलो, नमस्कार मित्रांनो. तर आज आहे वटपौर्णिमा स्पेशल व्लॉग. तर आज काहीतरी वेगळं होणार आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. घरामध्ये पुरणाचा स्वयंपाक तेन झालेला होता, तो शूट केला नाही मी. आज वटपौर्णिमा असल्यामुळे पुरणाचा स्वयंपाक झालेला घरी, पण तो शूट करता नाही जमलं, कारण फोनला चार्जच नव्हता. माझ्या लक्षातच नाही फोन चार्ज करायचं, त्यामुळे शूट करता नाही जमलं मला. पुरणपोळीचा स्वयंपाक बनवलेला आज, त्यामध्ये वेळ गेला. सर्व स्वयंपाक बनवून झाल्यानंतरनं रेडी झाले, कारण पूजेला जायचं होतं. साधारण मला 12:30-1 वाजले होते. घरच्या देवीची ओटी भरून घेतली सगळ्यात आधी, बाहेर जाण्याच्या आधी देवीची ओटी भरून घेतली. मंदिरला गेले वडाची पूजा करण्यासाठी. एवढी जाम गर्दी होती, भयानक गर्दी होती. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, एवढी गर्दी होती ना, अक्षरशः थांबायला जागा नव्हती. साधारण म्हणण्यापेक्षा 400-500 लेडीज असतील, एवढी गर्दी होती, खूप गर्दी होती. कसं बसं कसं बसं थोडंसं गर्दी कमी झाली की आम्ही पूजेला बसलो. आईला सोबत घेऊन गेलेली मी. बघा तुम्ही, माझ्या मुलाजवळ दिला होता मी कॅमेरा, शूट कर बाबा म्हणून, पण त्यांनी बघा कसा शूट केला, आडवा तिडवा आडवा उभा कसा पण शूट केला. त्याला समजलंच नाही कॅमेरा धरू कसा धरू, तरी पण बिचाऱ्याने केला. त्यामुळे माझा व्हिडिओ थोडा मोठा, कधी कुठे छोटा असं दिसतोय, ॲडजस्ट करा. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे वडाच्या झाडापाशी. सर्वांना घाई होती पूजेची. कसं आहे ना, वरती ज्यावेळेस वडाच्या झाडाला दोरा बांधायला ज्यावेळेस घ्यायचो, त्यावेळेस दोरा बांधून झाल्यानंतर ना खाली ज्यावेळेस फेरे मारण्यासाठी जायचो ना, तर बायांच्या हेअरस्टाईलमध्ये दोरा अडकायचा. बऱ्याच बायांचे दोरेसुद्धा तुटले हेअरस्टाईलमध्ये अडकून. पण याला काय मतलब ना, आपण पूजा करायला येतो आणि हे असा प्रकार होणार म्हणजे आपण करतो आपल्या नवऱ्यासाठी, आणि हे असं अधूनमधून लेडीज आतमध्ये येणार. खूप घाई रे बाबा, सगळ्यांना खूप घाई. थोडं थांबावं, पूजा करावं, त्यानंतरनं थोडी गर्दी कमी झाल्यावर, असं नाही, सर्वांना घाई, माझा आधी व्हायला पाहिजे, माझा आधी व्हायला पाहिजे, असा प्रकार असतो.
त्यानंतर माझी पूजा करून झाली, वडाच्या फेऱ्या मारून झाल्या. त्याच्यानंतरनं 5 सवासिन्यांची ओटी भरायचा कार्यक्रम सुरू झाला इथे. मुलाला म्हटलं चल बाबा धर आता तरी कॅमेरा व्यवस्थित धर. त्याला मी व्यवस्थित सेटअप करून दिला, असा असा धर म्हणून. <laughs> त्याने शेवटी धरला. शेवटी त्यांनी तसाच केला. नंतर तुम्ही बघा पुढे कॅमेरा उभा करून ठेवलेला, त्याला समजतच नव्हतं नेमकं करू कसा, धरू कसा. इथे मग बायांची ओटी भरून झालं, ओटीचा प्रोग्राम आला, कारण आंब्याचा मान आहे. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये बोललेलीच, आमच्या इकडे ओटीमध्ये आंबा घालतात आणि गव्हाची रास जी असते ती पण ओटीमध्ये घालतात. आमच्याकडे अशी पद्धत आहे, तुमच्याकडे कशी आहे माहिती नाही, कमेंटमध्ये सांगा. सकाळपासून उपास असल्यामुळे एवढी जाम भूक लागलेली, म्हटलं पटपट आवरून घ्यावे आणि मग घरी जाऊन आधी ताव मारावा जेवणाला. पण काय करणार, तेवढं सगळं बघून पंचपक्वान्न जेवावंसच नाही वाटलं. काय होतं काय माहिती, मला तर नाही वाटलं जेवायला. त्यानंतर ना माझ्या आईची पण ओटी भरून घेतली. म्हटलं सगळ्यांना व्हिडिओमध्ये घेते पण तुला नाही घेतलं, चल ये तुझी पण भरते ओटी. तिची ओटी भरून घेतली. वडाच्या झाडाच्या जवळच महादेवाचं मंदिर होतं, मंदिरला गेले आणि मंदिराच्या पण पाया पडून घेतले, पुन्हा येणं नाही होणार म्हणून. त्यानंतर ना आम्ही चालतच निघालेलो, कारण पाऊस एवढा पडलेला, फार पडलेला, त्यामुळे गाडी नाही काढता. पूजा तर माझी झाली आहे, आता इथून मी निघाली आहे घराकडे. घरी जाऊन आधी जेवणावर ताव मारणार आहे. चला तर मग चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.